नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा 2024 अंतर्गत महाराष्ट्रातील आणि ज्या शेतकऱ्यांचे 25%पेक्षा जास्त नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांना आज पीक विमा रक्कम म्हणजेच प्रधानमंत्री पीक विमा नुकसान भरपाई रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर स्क्रीनशॉट पाहू शकता. ही रक्कम हेक्टरी 14,000 रुपये मिळालेली आहे. म्हणजेच या शेतकऱ्याजवळ एकूण 2 हेक्टर ही जमीन होती, म्हणून या शेतकऱ्याला 28,342 रुपये प्राप्त झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ह्या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला नक्की हा पीक विमा प्राप्त झालेला असेल. पण मित्रांनो, कोणते आहेत जिल्हे आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन शेतकरी योजना तसेच सरकारी योजनेविषयी चर्चा करत असतो. तर चला मग देरी न करता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या खरीप हंगामात 5 जुलैच्या सकाळी 11 वाजेपर्यंत राज्यातील तब्बल 68,98,613 शेतकऱ्यांनी योजनेसाठी नोंदणी केली आहे. गेल्या वर्षी राज्यातून एकूण 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती, अशी माहिती कृषी संचालक यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये योजनेत सहभागी होण्याची शेवटची तारीख 15 जुलै 2023 होती. पीक विमा योजनेत सहभागी नोंदवताना शेतकऱ्यांनी काही गोष्टी शेतकऱ्यांना माहीत असणं अत्यंत गरजेचं होतं. या प्रमुख 5 गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. सगळ्या कागदावर सारखंच नाव असलं पाहिजे. तसेच पीक विमा योजनेत अर्ज करताना किती पैसे लागतात? शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेत शेतकरी सर्व ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यासाठी अर्ज प्रधानमंत्री पीक विमा योजनेची वेबसाईट pmbfby.gov.inवर अर्ज करता येतो. तर शेतकरी मित्रांनो, चला अखेर आपण जाणून घेऊया की प्रधानमंत्री पीक विमा नुकसान भरपाईचा ही नुकसान भरपाई रक्कम नेमकी कोणत्या शेतकऱ्याला मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की ज्या शेतकऱ्यांचे 25%पेक्षा जास्त नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली आहे.